राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष SharadPawar गटाचा जाहीरनामा जो आहे तो नुकताच प्रसिद्ध झालेला आहे. अनेक गोष्टी ज्या आहेत त्या यामध्ये मांडण्यात आलेल्या आहेत आणि महिलांसाठी एक मोठी गोष्ट पाहायला मिळते, 500 रुपयामध्ये गॅस सिलेंडर. नेमका कसा दिला जाईल 500 रुपयामध्ये गॅस सिलेंडर?
आपल्याला बघितलं असेल आपण की कर्नाटकमध्ये आता 800 रुपये गॅस सिलेंडर देत आहेत सध्याचं सरकार आणि त्याच्यामध्ये स्टेटची सबसिडी आहे. ह्यापूर्वीच्या काळात आपल्याला सगळ्यांना सबसिडाईज गॅस सिलेंडर मिळत होते. आता आपण बघतोय जीवघेणी महागाई झालेली आहे आणि या महागाईमध्ये कुठे ना कुठे आपल्याला सबसिडाईज करणं गरजेचं आहे. आज जरी उज्ज्वला योजना पंतप्रधानांनी आणलेली आहे तरी पण तुम्ही जर सरासरी आकडेवारी पाहिली तर एका वर्षात एक सुद्धा सिलेंडर अनेक कुटुंब वापरू शकत नाहीये. म्हणजे त्या सिलेंडरचा उपयोगच होत नाहीये, कारण पुन्हा फायरवूडला लोक जात आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या महागाईमध्ये सबसिडाईज काही काही गोष्टी करणं महत्वाच्या आहेत आणि त्या दृष्टीने स्टेट सबसिडी आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची सबसिडी मिळून हे शक्य आहे.
हा शपथनामा आहे, जर का इंडिया आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं तर 500 रुपयांमध्ये मिळावा म्हणून आपण प्रयत्न करणार असं आहे.
डेफिनेटली, कारण आमचे 100% निवडून आले तरी 10 खासदारच असतील. आणि हा शपथनामा एवढ्यासाठी आहे की कुठलंही सरकार असेल, आमचं सरकार असेल तरी ह्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. महिलांच्या बाबतीत अनेक महत्वाच्या योजना आम्ही ह्याच्यामध्ये मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये महिलांची सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता ही सगळ्यात महत्वाची आहे. कारण आज मुली किंवा महिला बाहेर कम्युनिटीमध्ये सुद्धा नाही, लहान मुली शाळेत सुद्धा सेफ नाही, ऑनलाईन प्रेझेन्स आता खूप वाढलेला आहे, त्याच्यात पण सेफ्टी नाही आहे. तर सेफ्टीवर आम्ही खूप भर दिलेला आहे. महिलांच्या बाबतीत मेन्स्ट्रुअल लीव्ह जे जपानमध्ये 1800 सालात सुरू झालं आणि आता सुद्धा भारतामध्ये 10 मेन कंपन्या आहेत, स्विगी, झोमॅटो सारख्या, की त्या महिलांना ऑप्शनल मेन्स्ट्रुअल लीव्ह देतात. ह्याच्याबद्दल कोणी बोलत सुद्धा नाही. तर मला वाटतं आमचा पक्ष एकमेव आहे ज्यांनी ही मेन्स्ट्रुअल लीव्ह संदर्भात
विद्यार्थ्यांना देखील खूप काही दिलेलं पाहायला मिळतं. जे डिग्री झालेले आहेत, डिप्लोमा झालेले आहेत, त्यांना 8,000 रुपये स्टायपंड देण्याचं तुम्ही एक सांगितलं.
Apprenticeship, right to apprenticeship, apprenticeship act already आहे, पण त्या तरतुदींमध्ये अमेंडमेंट आणावी लागेल. तो सुद्धा न्याय युवकांना मिळावा ह्या दृष्टीने इंडियन नॅशनल काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे. तर आम्हाला तो पटतोय आणि आम्ही त्या दृष्टीने
आरक्षणाचा वाद गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होता. 50%च्या वरची आट जी आहे, 50%च्या वरची जी आट आहे ती कुठेतरी दूर करून आम्ही एक वेगळा कायदा निर्माण करू. काय नेमकं ते करणार?
आज आपण बघतोय की जातीनिहाय जनगणना व्हावी ही मागणी सर्व बाजूनी होतीये आणि ती आज काळाची गरज आहे. कारण प्रत्येक राज्यामध्ये कॉम्पोजिशन वेगळं आहे. काही ठिकाणी ओबीसी जास्त असतील, काही एरियाजमध्ये ST जास्त असतील, SC जास्त असतील. तर त्या जनगणनेनुसार आपल्याला ह्या पुढच्या काळात काही पावलं उचलावी लागतील आणि त्यासाठी 50% आरक्षण हे नेहमी बाधा येते. इंदिरा साहनी जी सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे त्याच्यामध्ये 50%च्या वर जाऊन देत नाहीत आरक्षणामध्ये आणि म्हणून त्याच्यात जनगणना झाल्यावर त्या आधारे ती तरतूद करण्याची गरज आहे आणि 50%ची कॅप काढायची गरज आहे.
नक्की. तर हा शपथनामा जो आहे तो राशपकडून जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांसाठी देखील एक विशिष्ट आयोग स्थापन करण्यासाठी देखील याच्यामध्ये तरतूद केलेली आहे असं घोषणा केलेली आहे. परंतु हा शपथनामा आहे. जर का जेवढे खासदार निवडून येतील तेवढे खासदार हे सगळं होवं यासाठी जे ते संसदेमध्ये आवाज उठवणार आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये राशपचे किती नेमके खासदार निवडून येतात आणि याबाबत किती आवाज उठवत आहेत हे आपल्याला पाहणं महत्वाचं ठरेल. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.